मठाचे अध्यक्ष, उपस्थित असणारे palus तालुक्याचे नेते आणि sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्रप्पा लाड, अक्कलकोटचे नेते आमचे ज्येष्ठ सहकारी सतीशाबा पाटील, इथे उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय हवालदार गुरुजी, आपल्या गावचे आमचे तरुण तडफदार नेते सन्मान्य राजेजी चव्हाण, ज्येष्ठ नेते आदरणीय सुनील बापू जाधव, आदरणीय आमचे मार्गदर्शक त्यांचं मनोगत आपण ऐकलं ते आदरणीय भाऊ गुरुजी, या ठिकाणी उपस्थित असणारे सन्मान्य कोंडाजी साळुंके, त्यांनी आपलं मनोगत आणि प्रास्ताविक व्यक्त केलं. उपस्थित असणारे आदरणीय संजयरावजी माळी, माजी सरपंच सन्मान्य गोपालजी जाधव, उपस्थित असणारे सर्व गावातील ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य, गावातील सर्व कार्यकर्ते आणि उपस्थित बंधू भगिनी, प्रथमतः मी सन 2025च्या या नूतन वर्षामध्ये ब्रह्मानंदनगर असणाऱ्या सर्व गावातील ग्रामस्थांना मी कदम कुटुंबाच्या वतीने, palus kadegaon vidhansabha मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीने Bharati Vidyapeeth आणि Bharati Vidyapeeth विश्वविद्यालय, डॉक्टर पतंगराव कदम सहकारी सहकारी साखर कारखाना या सर्व संस्थांच्या वतीने आपल्या सर्व ग्रामस्थांना मी माझ्या नवीन वर्षाच्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा देतो. येणारं हे वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समृद्ध असं जावं असं परमेश्वराला आणि ब्रह्मानंद महाराज यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आजच्या बैठकीला आणि महत्वपूर्ण कार्यक्रमाला येण्यास आम्हाला उशीर झाला, त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. palusमध्ये आज 3 महत्वाच्या बैठका होत्या. काही ग्रामस्थांनी इथं उपोषणही तहसील कार्यालय समोर ठेवलेलं होतं, तेही सोडवण्याचं भाग्य आज या ठिकाणी मला मिळालं आणि या सगळ्या बैठका करून नाईलाजाने इथं उशीर झाला तरी सुद्धा आपण सर्व ट्रस्टीज, गावातील कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी परमपूज्य आपल्या गावाचंच नव्हे तर तालुक्यातील आणि जिल्ह्यातील अनेकांचं श्रद्धेचं स्थान असणार ब्रह्मानंद महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या या मठाची माहिती आपल्या सर्वांना दिली. अध्यक्षांनी प्रास्ताविक मनोगत करत असताना आदरणीय ब्रह्मानंद महाराजांचा इतिहास आपल्या सर्वांच्या समोर मांडला आणि काशीपासून ते नाशिक, नाशिकपासून पुन्हा आळंदी आणि आळंदीपासून ते sangli जिल्हा हा प्रवास करत बहे बोरगाव असेल, दुदुंडी असेल आणि तदनंतर त्यांच्या जीवनातला अनेक काळ कुंडल येथील मंदिरामध्ये जो त्यांनी काढला आणि तदनंतर पुन्हा आपल्या या बुरुंगवाडीच्या या परिसरात त्यांनी येऊन जे त्यांचं शेवटचे दिवस काढले आणि समाधी घेण्याचा निर्णय घेतला, हे सगळं माझ्याहून अधिक चांगलं या गावातील प्रत्येक माणसाला आणि आमच्या माता भगिनीला आणि तरुण कार्यकर्त्याला इतिहास माहिती. ब्रह्मानंद महाराजांचं महत्व हे त्यांच्या दैवी शक्तीने होतच, पण त्यांच्यावर श्रद्धा ही sangli जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्रातल्या असंख्य हजारो लाखो लोकांची मागच्या 100 वर्षाहून अधिक काळ सातत्याने राहिली. तसं जिवंत समाधी घेणं हे काही मोठं म्हणजे हे काही सोपं काम नाही. त्याला परमेश्वराची कुठेतरी दिव्य शक्ती लागते आणि मगच असं धाडस आणि जीवनाचं सार्थक करण्याकरता असा निर्णय कोणतरी व्यक्ती म्हणून घेऊ शकतो. ब्रह्मानंद महाराजांमध्ये ते सर्व होतं आणि म्हणून या परिसरातील असंख्य लोकांना त्यांच्या या दिव्य शक्तीच्या माध्यमातून त्यांनी प्रेरित केलं. आपल्या गावामध्ये सन 1908 साली जेव्हा या मठाची अवस्था त्यांनी पाहिली तेव्हा जीर्णोद्धार केला आणि तदनंतर पुन्हा या गावाची ओळख संपूर्ण तालुक्यात आणि जिल्ह्यामध्ये एक वेगळी होऊ लागली. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे वर्षातून दोनदा आपण जेव्हा कार्यक्रम करतो, माझ्या माहितीने केवळ तालुक्यातली नव्हे तर जिल्ह्यातली असंख्य लोक त्या दोन्ही कार्यक्रमांसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. पतंगरावजी कदम साहेब तर नेहमीच या मठामध्ये आशीर्वाद घेण्याकरता, नतमस्तक होण्याकरता येतच होते.
आदरणीय गुरुजींनी जुना इतिहास सांगितला की ज्यावेळेस स्वर्गीय यशवंतराव मोहिते भाऊंनी त्यांना वयाच्या 23व्या वर्षी ST महामंडळावर संचालक म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्या काळात सुरुवातीला साहेब ज्या sangli जिल्ह्यामध्ये गावोगावी गाव तिथे रस्ता आणि रस्ता तिथे ST ही जेव्हा योजना राबवत होते त्यावेळेस ब्रह्मानंद नगर या बुरुंगवाडी या गावामध्ये येण्याचा भाग्य साहेबांना मिळाला. साहेबांनी इथे येऊन आशीर्वाद घेतला आणि खऱ्या अर्थानं तो आशीर्वाद साहेबांना मिळाला म्हणून साहेबांनी या मतदारसंघाचा संपूर्ण क्षेत्रामध्ये शिक्षण असेल, कृषी असेल, सामाजिक क्षेत्र असेल याच्यात कायापालट केला आणि या मातीतून मतदारसंघाचं नेतृत्व करत हे महाराष्ट्रामध्ये आपला मतदारसंघ गाजवण्याचं काम या मठामध्ये आशीर्वाद घेतल्यानंतर केलं. असं उल्लेख राहिला आहे. आणि म्हणून साहेबांची श्रद्धा ही होतीच. इथं अनेकांनी उल्लेख केला की साहेब कधी इथं आल्याशिवाय, इथं दर्शन घेतल्याशिवाय जात नाही. या परिसरात जरी आले आणि त्या निमित्ताने मठात आले, दर्शन घेतलं की गावातल्या लोकांशी संवाद साधून गावातल्या लोकांचे काय या गावातले प्रश्न असतील, अडचणी असतील तेही सोडवण्याचा प्रयत्न हा पतंगरावजी कदम साहेब करत होते. आपण सगळ्यांनी अत्यंत प्रेमाने आदराने उल्लेख केला की साहेबांच्या पाठोपाठ साहेबांच्या दुःखद निधनानंतर जशी जबाबदारी आपण सर्वांनी माझ्यावर दिली तसं साहेबांचा संपूर्ण तो कार्याचा वारसा हा जोपासण्याचा मी प्रयत्न आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने करत राहिलो. खरं जे मला सातत्याने आठवतं, गावातले कार्यकर्ते असतील, ट्रस्टी असतील, ही सगळी मंडळी ज्या ज्या वेळेस मला भेटत होती, मी 20 वर्ष मी सुद्धा या मतदारसंघात काम करत असताना अनेकदा या मठात आलो, आशीर्वाद घेतले. त्यावेळेस तर हे एवढी मोठी वास्तू सुद्धा उभी नव्हती, परंतु हळूहळू गावातल्या लोकांनी पुढाकार घेतला, आमच्यासारख्या लोकांनी त्याच्यात हातभार टाकला आणि आपण हे छोटंसं असणारं एक मंदिर, केवळ हा चबुतरा होता पूर्वीच्या काळी, आणि मग हा सभा मंडप आणि हा संपूर्ण परिसर हा आपण चांगला करण्याचा निर्णय आणि जिद्द ही लोकांच्या मनामध्ये जेव्हा निर्माण झाली तेव्हा कुठेतरी त्याला साथ हातभार देण्याचा प्रयत्न आम्ही करत राहिलो. या 5 वर्षाच्या कालावधीत ज्या ज्यावेळेस मी गावात आलो, कुठले सुखदुःखाचे प्रसंग असतील, गावातल्या विविध विकास कामं घेतलेली त्याची भूमिपूजन उद्घाटन असतील, गावातले कार्यकर्ते आणि ट्रस्टीज ही सातत्याने माझ्याकडे कुठल्या ना कुठल्या गोष्टीकडे या मठाच्या संदर्भात मागणी करतो. आज अध्यक्षांचे मी आभार मानेल की त्यांनी जुन्या गोष्टींचा उल्लेख केला की ज्या पाण्याची कमतरता होती एका क्षणात आम्ही बोर मंजूर करून दिली, त्याला त्या ठिकाणी मोटर बसवून दिली. त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण मला सांगितलं की आपल्या यात्रेला काही मदत लागेल तेव्हा 1 लाख रुपये मंजूर करून दिले.
5 लाख आमच्या दोन वेगळ्या ट्रस्टच्या माध्यमातून मंजूर करून घेतलंय. पण कुठल्याही पद्धतीने ह्या आपल्या मठाला कुठेही अडचण येता कामा नये, याचं काम, याचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे या दृष्टीने आमची मदत होती. कुठे ना कुठे माझ्या मनामध्ये सातत्याने एक इच्छा होती की आपल्या ब्रह्मानंदनगर मठाला प्रचंड मोठा निधी आपल्याला द्यायला पाहिजे आणि म्हणून हा निधी देत असताना या ठिकाणी शासनाची मदत ही घेणं आवश्यक होतं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, पतंगरावजी कदम साहेबांच्या पुण्याने मला palus kadegaon vidhansabha मतदारसंघाचा आमदार म्हणून तुम्ही आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी 2019 साली दिली आणि खरंच कुठेतरी साहेबांची पुण्य असेल, या मातीची ती आशीर्वाद असतील, ब्रह्मानंद महाराजांचे आशीर्वाद असतील की पहिल्यांदाच आमदार झाल्यानंतर मला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. त्या काळात जसं दुर्दैवाने करोनाचा प्रादुर्भाव आला, त्या करोनाच्या प्रादुर्भावात लोकांना आरोग्य सेवा देणं, लोकांच्या प्राणाचं संरक्षण करणं हे तुमचं आमचं नैतिक कर्तव्य होतं. हे कर्तव्य करत असताना माझ्या मनात सारखं वाटत होतं की ह्या मठाला आपण निधी उपलब्ध करून द्यायचा. आणि मला आठवतं त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, आदित्य ठाकरेकडे पर्यटन खातं होतं आणि आदित्य आणि आमची जुनी मैत्री असल्यामुळे या ठिकाणी मी सातत्याने आदित्यला म्हणलं, बाबा करोनाचा जरी GR असला, कारण करोनाच्या काळात GR निघाला होता की शासनाचा 90% निधी हा फक्त सिव्हिल हॉस्पिटल, ग्रामीण रुग्णालय, ऑक्सिजनची निर्मिती, रेमडेसिवीर या सगळ्या गोष्टींसाठी केला जाईल, बाकी कुठल्याही गोष्टीसाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. पण मी सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि शेवटी मी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना भेटलो आणि त्यांना विनंती केली की आमच्या कदम साहेबांचं आणि आमच्या कदम कुटुंबाचं हे श्रद्धेचं स्थान आहे आणि आपण आम्हाला निधी उपलब्ध करून द्या. मला आठवतं रात्री 11:30 वाजता उद्धव ठाकरे साहेबांनी या आपल्या पर्यटनाच्या आदित्यजींनी सही केली आणि हे निधी 2 कोटीचा आपल्या गावासाठी स्वतः त्यावेळी रात्री 11:30 त्यांना भेटायला गेलो. 2-4 विषय आपल्या sangli जिल्ह्यातले, palus तालुक्यातले होते आणि माझी थोडी कदम साहेबांसारखी सवय, मी जरा एखाद्याला प्रेमात पाडलं की एक काम सांगत नसतो, त्याच्या यादीच देत असतो. आणि ब्रह्मानंद नगर मठासाठी जेव्हा 2 कोटी घेतले तेव्हा palus तालुक्यासाठी 27 कोटी या ठिकाणी खेचून आणले, हे सुद्धा मला या ठिकाणी. आणि म्हणून कुठेतरी त्या यादीत ब्रह्मानंद महाराज मठ याचा उल्लेख असल्यामुळे कदाचित मला palus तालुक्याला 25 कोटी खेचून आणता आले, हे या ठिकाणी मी मुद्दाम आवर्जून त्याचा उल्लेख करेन. आणि म्हणून आज हा कार्यक्रम इथं होतोय. निधी मंजूर झाला, GR निघाला, सगळं झालं. खरं महाराष्ट्रामध्ये मी एवढं चांगलं राजकारण पाहिलंय. खरं 20 वर्षापासून मी साहेब जेव्हा मंत्री होते मी सभागृहात जायचो. सभागृहात असताना मंत्रिमंडळ साहेब कदम साहेब मंत्री असताना आम्ही पाहिलं की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही विचाराचे कुठलेही आमदार असो, कुठल्याही पक्षाचे असो, जर लोकांचा विकास काम असेल तर कदम साहेबांसारखी माणसं महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होती, ज्यांनी उदार भावनेतून येईल त्याला मदत केली, कारण लोकांचं काम होतं. परंतु आम्ही जेव्हा निधी हा मंजूर करून घेतला, या 27 कोटीतल्या अनेक गोष्टींना सत्ता बदलल्यानंतर नवं सरकार आल्यानंतर सगळ्यांना पुन्हा स्टे दिला. परंतु मी सातत्याने पाठपुरावा करत होतो. मी म्हणलो हे काय व्यक्तिगत विश्वजित कदमांचं काम नाही. 2 कोटी या ठिकाणी घर निधी घेऊन vishwajeet kadam काय ब्रह्मानंदनगरमध्ये स्वतःचा बंगला बांधणार नाही. मी सांगत होतो हे एक श्रद्धेचं स्थान आहे, लोकांची श्रद्धा आहे, हजारो लाखो लोक त्या ठिकाणी येतात आणि म्हणून निधी आपण मंजूर केला पाहिजे. माझ्या पाठपुराव्याला यश आलं आणि पुन्हा हे स्टे आम्ही उठवला आणि पुन्हा हा निधी या ठिकाणी आणून आज त्याचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते आणि साक्षीने इथे करतोय. मी जास्त काय बाकीच्या विषयांवर बोलणार नाही, परंतु राजेशजींनी एक विषय छेडला आणि खरोखरच माझ्यासारख्या तरुण काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कधी कधी मनात प्रश्न पडतो की जर आपण 2 कोटी शासनाचे खेचून आणले या गावासाठी, मठासाठी, 5 ते 6 लाख रुपये मी व्यक्तिगत ट्रस्ट मधून दिले, 10 कोटीचा विकास निधी या गावातल्या विविध विकास कामांसाठी खेचून आणला, या ट्रस्टचे पैसे धरून, तर नेमकं या गावात असं काय या ठिकाणी आमचं चुकलं की या गावात कुठेतरी 5 वर्षात येणाऱ्या 5 वर्षाच्या सेवेनंतरची जी विधानसभेची निवडणूक असती कुठेतरी आम्ही कुठं कमी पडलो. याचं आत्मपरीक्षण आम्ही तर निश्चितपणे करतो. येईल त्या बुरुंगवाडीतल्या कार्यकर्त्याला कुणाचं सार्वजनिक काम असेल, व्यक्तिगत काम असेल, कुणाची शिक्षणाची सोय असेल, कधी कुणी sangliच्या bharati हॉस्पिटलला पायरी चढली आणि एका कार्यकर्त्याचा फोन आम्हाला आला, कुणी राजेश चव्हाणचा आला, इतर कुणाचा आला, किंवा अमुक गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे, त्याचं बिल झालंय, 25,000, त्याला 40,000 माफ केला, खुल्या मनाने आम्ही त्याला 40-40 हजार रुपये माफ करून टाकले. पण एवढं 5 वर्ष करून सुद्धा नेमकं काय घडलं आणि कशामुळे घडलं याचं फार गांभीर्याने आत्मपरीक्षण आम्हाला करण्याची आवश्यकता आहे. मला माहित नाही आप्पाही काही गोष्टी त्याच्यावर बोलले, आप्पा थोडं भावनिक होऊन बोलले, कदाचित अति दिल्यामुळे झालं का काय आम्हाला कळत नाही. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही मागणी दिली तेव्हा आम्ही मागणीपेक्षा जास्त देतो आणि अध्यक्षांना माहिती आहे कधी आम्ही कुणाला रिकाम्या हाताने परत पाडलं. ही पतंगरावजी कदम साहेबांची शिकवण आमच्यावर आहे, हे संस्कार आमच्यावर आहे. येईल तो माणूस palus kadegaonच्या मातीतला हा आपला आहे आणि त्या माणसाला प्रेमाने मदत केली पाहिजे, वाटेल ती मदत केली पाहिजे. म्हणून व्यक्तिगत प्रश्न असो किंवा सार्वजनिक प्रश्न असो, पाण्याच्या बाबतीत सुद्धा कितीदा ही तुम्ही गावातली प्रमुख मंडळी माझ्याकडे पाठपुरावा करत होता. मी स्वतः जिल्हा परिषदच्या सीईओ कडे गेलो आणि हा प्रश्न तडाखीने या ठिकाणी मिटवण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. परंतु निश्चितपणे जे काय झालं मला त्या बोलायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी मला पुन्हा आमदार म्हणून या ठिकाणी मतदारसंघात आमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी दिली, मी आपला मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये हे जे काही 2 कोटी दिले, इथं आम्ही थांबणार नाही. अध्यक्ष साहेब, ट्रस्टी, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, त्याच्याहून जास्त निधी तुमच्या आपल्या मठाला आणि गावाला कसा देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या बळावर या ठिकाणी केला जाईल. आणि म्हणून सत्ता राज्यात कुणाची आली याची तुम्ही काळजी करू नका हो. तुम्ही तसली काळजी काय करू नका. साहेबांची पुण्याई फार मोठी आणि तुमच्या vishwajeet kadamांमध्ये एवढी धमक आहे की सरकार कुणाचं का असणार तरी 10 कोटी पुन्हा एकदा बुरुंगवाडा नगराला निश्चितपणे मी करेल. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्ही सगळी जण मंडळी इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. कॉन्ट्रॅक्टरला विनंती, आता तुम्ही इथं डायनिंग हॉल घेतलाय, भक्तनिवास घेतलाय, पुन्हा रस्त्याचंही काम थोडंसं करून घेताय, म्हणून खरं मठाला आणि मठाच्या परिसराला लागेल ते तुम्ही चांगले वास्तू इथे घेतलेले. तुमचंही लक्ष आहेच, तुमचं असतं सगळ्या चांगल्या कामांमध्ये आणि तुम्ही देताच. पण तुझी जबाबदारी काम वेळ चांगलं झालं पाहिजे, नाहीतर ही तशी धरती तुला ही सगळी ट्रस्टीजनी म्हणलं पाहिजे आम्हाला की काम चांगलं झालं, वेळेत झालं.